नमस्कार मित्रांनो, मी गणेश खरात, राहणार खांडगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. मित्रांनो, आपण बघू शकतात की माझे शेळ्यांचा हा व्यवसाय आहे आणि हा व्यवसाय करत असताना खूप अडचणी आल्या. मध्ये मध्ये माझे जनावरं आपोआपच मरायचे, बकरं असू, शेळ्या असू, खूप अशी नुकसान झाली. परंतु पाडे मामा यांची वाड्याला भेट देऊन यांनी जो तोडगा करायला सांगितला तो तोडगा मी व्यवस्थित केल्यानंतर माझ्या जित्राबांना सुख लागलेलं आहे. आणि आज जवळजवळ रोज 3-4 3-4 असे बकरं किंवा 1-2 शेळ्या मरायच्या, त्यांना आराम भेटलेला आहे. तर पाडेकर मामांनी जो तोडगा सांगितला तो तोडगा अतिशय साधा आणि सोपा होता आणि तो मी केला. त्याच्यामुळे माझे जी लक्ष्मी आहे आणि लक्ष्मीचा आशीर्वाद कोणीही घ्यावा. पाडेकर मामा अतिशय चांगल्या पद्धतीने मला त्यांचं मार्गदर्शन करून लक्ष्मीसाठी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने तोडगा सांगितला आणि माझ्या लक्ष्मीला भेट दिल्यानंतर मला गुण पडला. त्यामुळे मी पेडेकर मामांचं धन्यवाद मानतो. आणि मामांनी जो तांत्रिक मार्ग सांगितला होता तो मार्ग केला आणि जित्राबांना अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा रिझल्ट भेटलेला आहे. आपण पाहू शकतात की जवळजवळ ह्या 40 एक शेळ्या आहे आणि ह्या शेळ्यां जवळजवळ माझ्याकडं 60 एक शेळ्या होत्या. जवळजवळ 10 एक शेळ्या मेल्या आणि 20-25 बकरं पण मेली. परंतु पाडेकर मामांच्या ज्या भेट दिली आणि त्यांनी जे मार्ग करायला लावले ते मार्ग अतिशय सोप्या पद्धतीचे होते आणि खूप खर्चिक पण नव्हते, परंतु जनावरांना अतिशय चांगल्या पद्धतीचा रिझल्ट लाभलेला आहे. तरी मी विनंती करतो की पाडेकर मामांनी माणसांचा आशीर्वाद घेतात तसे लक्ष्मीचा पण ते आशीर्वाद घेत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने ते या ठिकाणी काम करत आहे. तर मी अहिल्यानगर जिल्हा, तालुका संगमनेर, राहणार खांडगाव इथून पाडेकर मामांचं धन्यवाद मानतो आणि हा व्हिडिओ इथे थांबवत आहे.